Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
विद्येचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरामध्ये अंमली पदार्थांचा सुळसुळाट झाला असून गृह खात्याला याचा थांगपत्ता नाही, ही बाब संशयाला वाव देणारी आहे, असा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मंगळवारी राज्य सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री अजित पवार राजीनामा द्या अशी घोषणाही देण्यात आल्या. ज्ञानेश्वर पादुका चौक, फर्ग्युसन कॉलेज रस्ता येथे पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जगताप यांनी शहरामध्ये छोट्या मोठ्या हॉटेल्स, बारमध्ये खुलेआम अंमली पदार्थ मिळतात. शहरात कोयता गँगची दहशत दिवसेंदिवस वाढतच असून भर दिवसा हातात कोयता घेऊन हिंडणारे गुंड अनेक ठिकाणी दिसत आहेत. मात्र कायद्याचा धाक गुन्हेगारांना राहिलेला नाही. ड्रग्ज माफियांना, गुन्हेगारांना अधिकाऱ्यांचे, मंत्र्यांचे अभय आहे, ही बाब सर्वश्रुत आहे. अशा परिस्थितीमध्ये सत्ताधारी मात्र केवळ लोकसभा निवडणुकीच्या चिंतनात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात आणि विधानसभेच्या जागा वाटपात व्यस्त असल्याचं ते म्हणाले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.